khamgaon तालुक्यातील लोणी गुरव येथे वडिलांचा मुलानेच खून केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली. khamgaon ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत लासुरा जहागीरनंतर लोणी गुरव येथे अवघ्या पंधरा दिवसात ही खून झाल्याची दुसरी घटना घडली आहे. दारू पिऊन दररोज आईला व कुटुंबियांना मारहाण करणाऱ्या बापाला मुलानेच खून करून कायमचा काटा काढल्याची घटना khamgaon तालुक्यातील लोणी गुरव येथे घडली. बारावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या मुलाने टोकाचे पाऊल उचलून काल रात्री वडिलांना काठीने बेदम मारहाण करून त्यांची निर्घृण हत्या केली. लोणी गुरव येथील पंचावन्न वर्षीय गोरख धोंडूपंत हिवराडे हे आपल्या पत्नीला दररोज मारहाण करीत होते. दारू पिऊन आल्यानंतर रोज वादाची ठिंगणी पडत होती. आज हा वाद कायमचा मुलाने मिटविला. मृतक वडिलांचा मुलगा धनंजय गोरख हिवराडे या पंचवीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. लोणी गुरव येथे मल्टी टॅलेंटेड टॅलेंटेड व्यक्ती म्हणून गोरख हिवराडे यांची ओळख होती. नेहमी भजन, गाणे व विविध प्रकारचे उपक्रम राबवून ते खा लोणी गुरव येथे जवई म्हणून ओळखल्या जात होते. परंतु दारूच्या व्यसनामुळे त्यांचे रोज घरात भांडण होत होते. या कारणावरून मुलाने त्यांच्या काठीने निर्घृण खून करून त्यांची हत्या केली. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय चव्हाण हे प्रथम घटनास्थळी दाखल झाले व त्यानंतर विभागाचे प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांनीही घटनास्थळी भेट दिली. यावेळी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले. लोणी येथील बीड जमदार गणेश जाधव यांनी घटनास्थळ गाठून सर्व माहिती घेतल्यानंतर वरिष्ठांना याबाबत माहिती दिली. khamgaon ग्रामीण पोस्टे हद्दीत घडलेल्या या खून प्रकरणात उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्याशी खबरे शामतकने बातचीत केली. दरम्यान या प्रकरणामध्ये या खून प्रकरणामध्ये आरोपींची संख्या वाढण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे.
सर, काय नेमकी घटना झाली होती, काय सांगाल?
पोलीस स्टेशन khamgaon ग्रामीणच्या हद्दीमध्ये लोणी गुरव इथे कौटुंबिक वादाच्या कारणावरनं धनंजय हिवराळे याने त्या वडिलांना लाठीने मारून त्याचं निगरूरपणे हत्या केलेली आहे. सध्या आरोपी ताब्यात आहे आणि पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी चव्हाण साहेब पुढील तपास करत आहे.